ओम नमः शिवाय. सोमवारची साधी कहाणी. आटपाट नगर होतं. तेथे एक ब्राह्मण होता. त्याचा एक शिष्य होता. तो रोज तळ्याजवळ जाई, स्नान करी, शंकराची पूजा करी. वाटेत वेळूचं बेट होतं. परत येऊ लागला म्हणजे मी येऊ, मी येऊ असा ध्वनी उठे. हा मागे पाही, तिथे कोणी नाही. त्या भीतीने वळू लागला. तेव्हा गुरुजींनी विचारलं, खायला प्यायला वाण नाही, मग बाबा असा रोड का? खायला प्यायला वाण नाही, हाल नाही, अपेक्षा नाही. स्नान करून येतेवेळी मला कोणी मी येऊ, मी येऊ असं म्हणतं. मागे पाहतो तो कोणी नाही, याची मला भीती वाटते. गुरुजी म्हणाले, भिवू नकोस, मागे काही पाहू नकोस, खुशाल त्याला ये म्हण, तुझ्या मागून येऊ दे. मग शिष्याने काय केलं? रोजच्याप्रमाणे स्नानाला गेला. पूजा करून येऊ लागला. मी येऊ असा ध्वनी आला. ये ये असा जबाब दिला. मागं काही पाहिलं नाही. चालत्या पावलाने घरी आला. गुरुजींनी पाहिलं, बरोबर एक मुलगी आहे. त्या दोघांचं लगीन लावलं. त्यांना एक घर दिलं. त्यानंतर काय झालं? श्रावणी सोमवार आला. बायकोला म्हणू लागला, माझी वाट पाहू नको, उपाशी राहू नको. आपण उठला, शंकराच्या पूजेला गेला. तिनं थोडी वाट पाहिली. स्वयंपाक करून जेवायला बसली. एक घास तोंडात घातला. तितक्यामध्ये पती आला. अगं अगं दार उघड. पुढचं ताट पलंगाखाली ढकलून दिलं. हात धुतला. दार उघडलं. पती घरात आले. नित्यनेम करू लागले. पुढचा सोमवार आला. त्या दिवशीही असंच झालं. असं चारही सोमवार झालं. सरता सोमवार आला. रात्री नवल झालं. दोघेजण पलंगावर गेली. पलंगाखाली उजेड कसला? हा उजेड कशाचा? ताटी भरल्या रत्नाचा. ही रत्ने कुठून आणली? मनात भिवून गेली. माझ्या माहेरच्यांनी दिली. तुझं माहेर कुठे आहे? वाळूच्या बेटी आहे. मला तिथे घेऊन चल. पतीसह चालली. मनी शंकराला प्रार्थना केली, मला अर्धघटकेचं माहेर दे. तो वाळूचं बेट आलं. मोठा एक वाडा आला. कोणी म्हणे माझा मेहुणा आला, कोणी म्हणे माझा जावई आला, कोणी म्हणे नणंद आली, कोणी म्हणे माझी बहीण आली. दासी भटकी राबतायत, शिपाई पहारा करतायत. बसायला पाट दिला. भोजनाचा थाट केला. जेवणं झाली. सासू सासऱ्यांची आज्ञा घेतली. घरी परतली. अर्ध्या वाटेत आठवण झाली, खुंटीवर हार राहिला. तेव्हा उभयंता परत गेली. घर नाही, दार नाही, शिपाई नाहीत, प्यादे नाहीत, दासी नाहीत, भटकी नाहीत. एक वारुळाचं बेट आहे. तेथे हार पडला आहे. हार उचलून गळ्यात घातला. नवऱ्यानं विचारलं, इथलं घर काय झालं? जसं आलं तसं गेलं. अभय असेल तर सांगते. चारी सोमवारी हाक ऐकली. जेवती ताटं ढकलून दिली. रत्नांनी भरली. सोन्याची झाली. ती मला देवानी दिली. आपण विचारू लागलात तेव्हा भिवून गेले. माहेरची म्हणून सांगितली. शंकराची प्रार्थना केली. अर्धघटकेचं माहेर मागितलं. त्यांनी तुमची खात्री केली. माझी इच्छा पूर्ण झाली. जसा त्यांना शंकर पावला तसा तुम्हा आम्हाला पावो. ही साठा उत्तराची कहाणी. पाच उत्तरी सुफळ संपूर्णम. ओम नमः शिवाय.